नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना हा भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. असे म्हणतात की या महिन्यामध्ये जे काही व्रत वैकल्ये किंवा उपासना केली जाते, पारायणे केली जातात, त्याचे आपल्याला दुपटीने फळ मिळते. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी विविध उपासना केल्या जातात. त्यातील महत्त्वाची सेवा म्हणजे श्री शिवलीलामृत या ग्रंथाचे सप्ताह पद्धतीने पारायण करणे किंवा या ग्रंथातील रुद्र अध्याय समजल्या जाणाऱ्या 11व्या अध्यायाचे अनुष्ठान करणे, वाचन करणे. या ग्रंथामध्ये एकूण 14 अध्याय असून 15वा अध्याय हा नंतर जोडण्यात आलेला आहे. ज्याप्रमाणे श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे आणि आपण आपल्या समस्येनुसार त्या त्या अध्यायाचे वाचन करतो, त्याचप्रमाणे या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची वेगळी फलश्रुती आहे. आपण आपल्या समस्येनुसार संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये किंवा श्रावणामधील सोमवारी त्या त्या अध्यायाचे वाचन करू शकता. तर आता बघूया की श्री शिवलीलामृत या पावन ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे. अध्याय पहिला. रोजच्या जीवनामध्ये आपल्या हातून अनेक पापे घडतात, एखाद्याचे मन दुखवले जाते. त्या पापांचे क्षालन होण्यासाठी पहिला अध्याय वाचावा. याने भगवान शंकरांची अखंड कृपादृष्टी आपल्या परिवारावर राहते आणि अशा व्यक्तीचा उद्धार होतो. अध्याय दुसरा. हा अध्याय मनामध्ये वाचावा. याने शिवरात्री व्रत केल्याचे पुण्य प्राप्त होते, पूर्वजन्मीच्या पापांचा नाश होतो. अध्याय तिसरा. हा अध्याय रात्रीच्या प्रथम प्रहरी म्हणजे संध्याकाळी रोज वाचावा. एखादा दीर्घ आजार असेल आणि काहीही फरक पडत नसेल तर संकल्पयुक्त या अध्यायाची सेवा करावी. याने आपल्या आजारामध्ये सुधारणा होते, आपल्या पूर्वजांना मोक्षप्राप्ती होते, भूतबाधा नाहीशी होते. घरातील कर्त्या माणसाने या अध्यायाचे वाचन केल्यास उत्तम आहे. अध्याय चौथा. याने शत्रुपीडेपासून सुटका होते, घरामध्ये सुखसमृद्धी येते, आयुष्यामध्ये सोबत्ता येते. अध्याय पाचवा. या अध्यायाचे वाचन आणि प्रदोष व्रत एकत्र केल्याने कर्जमुक्ती होते, सर्व कामांमध्ये विजय मिळतो, यश मिळते, गंडांतर टळते, अपमृत्यूचे भय राहत नाही. 6 महिन्यामध्ये गतवैभव परत येते, हरवलेली व्यक्ती पुन्हा भेटते. अध्याय सहावा. विशेषतः स्त्रियांनी या अध्यायाचे वाचन करावे. याने सौभाग्य वाढते आणि कौटुंबिक संकटे दूर होतात, मनोवांछित इच्छा पूर्ण होते. अध्याय सातवा. घरातील कोणत्याही व्यक्तीने याचे वाचन करावे. सन्मार्ग प्राप्त होतो, महादेवांची कृपा प्राप्त होते, स्वभाव दोष असतील तर ते दूर होतात, सद्गुरूंची भेट होते, अनाथ सनाथ होतात. अध्याय आठवा. अपयश मिळत नाही, संकटांना सामोरे जाण्यासाठी धैर्य आणि पाठबळ मिळते, कीर्ती प्राप्त होते, प्रत्येक कामामध्ये यश मिळते, विजय मिळतो, शिवकृपा प्राप्त होते.
अध्याय 9वा. पूर्वजन्मीच्या पापांचा नाश होतो. काही दोष असतील तर ते नष्ट होण्यास मदत होते. अध्याय 10वा. हा अध्याय विशेषतः ज्या दाम्पत्याला संतानप्राप्ती होत नाही अशांनी वाचावा. दाम्पत्याने एकत्र या अध्यायाचे रोज संध्याकाळी वाचन करावे. एक वर्षभर तरी या अध्यायाचा पाठ करावा. अध्याय 11वा. हा या ग्रंथातील अत्यंत महत्त्वपूर्ण रुद्राध्याय मानला जातो. या अध्यायाच्या वाचनाने श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केल्याचे फळ मिळते. एकादश रुद्र प्रसन्न होतात, दुर्भाग्य दूर होते, दारिद्र्य नष्ट होते आणि अपमृत्यू येत नाही. अध्याय 12वा. व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य, दुर्मतीचा नाश होतो. अध्याय 13वा. शिव आणि विष्णू यांची भक्ती वाढते, वाईट प्रवृत्तींचे निराकरण होते. अध्याय 14वा. नाते टिकवण्यासाठी किंवा रुसलेली नाराज झालेली नाती पूर्ववत करण्यासाठी या अध्यायाचे नित्यनेमाने वाचन करावे. याने अतिथी सौख्य प्राप्त होते. शिवाय दक्षिण दिशेकडे बघून या अध्यायाचे वाचन केल्यास शत्रूचा ऱ्हास होतो, त्याच्या मनातील शत्रुभावना नष्ट होते. अध्याय 15वा. या अध्यायाचे वाचन केल्याने धर्मश्रद्धा वाढून अधर्म नष्ट होतो, कर्तव्यबुद्धी जागृत होते, ज्ञान वाढते. तर अशा प्रकारे श्री शिवलीलामृत या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आहे. प्रत्येक अध्यायाचा विशिष्ट असा प्रभाव आहे. आपल्या मनोवांछित इच्छेनुसार, आपल्या समस्येनुसार त्या त्या अध्यायाचे रोजच्या रोज श्रावणामध्ये पठण केले असता किंवा श्रावणी सोमवारी किंवा 6 महिने किंवा वर्षभर पठण केले असता शिवकृपा प्राप्त होते, आपली मनोकामना पूर्ती होते, आपल्या कामातील अनेक अडथळे दूर होतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. श्री शिवलीलामृत ग्रंथातील रुद्राध्याय समजल्या जाणाऱ्या 11व्या अध्यायाचे संपूर्ण श्रावण महिनाभर अनुष्ठान कसे करावे, नित्यसेवा म्हणून अध्यायाचे वाचन कसे करावे, नियम काय आहेत आणि या अध्यायाचे महत्त्व काय आहे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर हाही व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. याशिवाय भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची मानली जाणारी सेवा, त्यांची आवडती सेवा रुद्राभिषेक घरच्या घरी कसा करावा याचाही सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही पाहण्यास विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.